sharad पवारांमधला सगळ्यात महत्त्वाचा काय राजकारणातला गुण आत्तापर्यंतचा मानतात तो पेशन्स आहे. सगळ्यांची खेळी झाल्यानंतर पवार त्यांच्या खेळीला सुरुवात करतात. प्रत्यक्षात फडणवीसांची जबाबदारी एकोणीसपेक्षा आत्ता जास्त वाढली ना. त्यांनी इतके सारे नेते घेतले, त्यांना द्यायला त्यावेळी एकच पक्ष होता, आता तीन तीन पक्षांमध्ये त्यांची वाटणी करावी लागते. जिथं सात आमदार शिवसेनेचे आहेत अशा ठिकाणी जर उद्धव ठाकरेंचा एकही कार्यकर्ता आत्ता कुठल्याही इलेक्शनमध्ये उभा राहणार नसेल तर आपण पक्ष म्हणून कुठं आलो हे कधीतरी बघावं लागेल. आंबेडकरांच्या पक्षाची मला उपयुक्तता किती आहे, युटिलिटी व्हॅल्यू मला किती आहे, त्याच्यावर मी आंबेडकरांचं स्थान ठरवतो. जर ती माझ्या विरोधात जाते तर मी भाजपची बी टीम म्हणणार, जर ती माझ्या बाजूने येत असेल तर आंबेडकर हे अतिशय पुरोगामी चळवळीचे नेते आहेत म्हणणार. एक दोन इलेक्शननी काय आंबेडकरांची सगळीच क्रेडिबिलिटी ठरवणार असंही नसतं. असं असतं तर मग चौदाला कोण कुठल्या पक्षात होतो शोधायला गेलं तर आत्ता ते कुठल्याच पक्षात सापडणार नाहीत. महाविकास आघाडीपेक्षा एन डी एनं गेल्या पंधरा दिवसांमध्ये खूप जोरदार पुढे आघाडी घेतली असं दिसतं.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या लोकनामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. लोकसभेची निवडणूक सुरू झाली आहे. पहिली फेज एकोणीस एप्रिलला आहे, त्याच्या लोकांनी फॉर्मही भरलेत, प्रचार चालू झालाय, पण बाकी सगळीकडं मात्र अजूनही कन्फ्युजन दिसतं. महाराष्ट्रात विशेषतः सगळं स्लो चालू आहे असं वाटतं. महाविकास आघाडीची एकत्र पत्रकार परिषद अजून तरी झालेली नाही हा एपिसोड शूट करेपर्यंत, तेच महायुतीचंही आहे. हे सगळं नक्की महाराष्ट्रात काय चाललंय, राजकारण कुठल्या दिशेला चाललंय, हे सगळं समजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत दैनिक सकाळचे मुख्य संपादक सम्राट फडणीस सर. सम्राट, स्वागत आहे परत एकदा. यांनाच सुरुवात करू. एकतर इलेक्शन खूप लांबली आहे, वीस मे पर्यंत फेजेस झालेत, पाच फेजेस एवढ्या कधी बघितल्या नव्हत्या महाराष्ट्रानं, आणि त्यामुळे सगळं स्लो झाल्यासारखं दिसते. रोज असं वाटतं की आज काहीतरी घडेल, आज काहीतरी घडेल, पण घडत काहीच नाही. कन्फ्युजन आहे दोन्ही युत्या आघाड्यांच्या, जागा वाटप ठरत नाहीये. काय आहे तुमचं या परिस्थितीचं आकलन?
दोन कारणं विनायक त्यात अगदी क्लिअर कट समोर येतात. एक म्हणजे अगदी बरोबर सांगितलं तुम्ही की पाच टप्प्यांमध्ये होणं यामुळे निवडणुकीचा वेग मंदावला. महाराष्ट्राची साधारण सवय दोन टप्पे, जास्तीत जास्त तीन टप्पे, त्यातही विदर्भामधल्या नक्षली उपद्रव क्षेत्रामध्ये एक टप्पा स्वतंत्र घ्यावा लागायचा, त्यामुळं तीन टप्प्यांपर्यंत निवडणूक जायची. दुसरा जो भाग आहे तो गेल्या वर्षभरात महाराष्ट्रात विशेषतः गेल्या दीड वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवीन काहीतरी घडत राहिले. त्यामुळे आपल्याला एक ती चटक लागल्यासारखं झालं की रोज महाराष्ट्रात काहीतरी घडायला पाहिजे आणि रोज त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा व्हायला पाहिजे आणि मग लोकांनी एक अंदाज केला आणि प्रत्यक्षात वेगळं घडलं. असं आत्ता काही घडत नाही आहे. आत्ता अनप्रेडिक्टेबल काही घडत नाही आहे. प्रत्येकजण राजकीय पक्ष म्हणून, राजकीय नेता म्हणून त्याच्या त्याच्या एका स्ट्रॅटेजीनं चालला आहे. त्यांना सोयीची अशी ही पेस आहे, ही जनतेला सोयीची पेस नाही आहे. त्यामुळे जिथं रोज काहीतरी घडायला पाहिजे अशी अपेक्षा आहे तिथं निवडणुकीच्या काळामध्ये आपण अपेक्षा जशी करतोय की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, आता गट स्पष्ट दिसायला पाहिजेत, असं काही करायची राजकीय पक्षांची तयारी नाही.
थोडं मागं बघितलं आपण तर गेल्या अडीच वर्षाचं राजकारण हे असंच आपलं घडलंय. म्हणजे गेल्या पाच वर्षाचं चौदा एक चौदा ते एकोणीसचा आपला काय एक स्थैर्याचा टप्पा सोडला तर एकोणीस ते चोवीसमध्ये आपल्या राजकारणामध्ये सतत असं घडतच गेलं की अनपेक्षित बदल घडलेत, अनपेक्षित युत्या आघाड्या बनलेल्या आहेत आणि ते आपल्याला आत्ता हवं आहे आणि असं काही घडत नाही आत्ता. त्यामुळं सगळीकडे जाणवतं की म्हणजे आप जनरली बोलताना सुद्धा लोकांचं म्हणतात काय निवडणुकीचं वातावरण यावेळी जाणवत नाही जाणवत नाही कारण सतत जी असं लागलं की व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे तसं काही राजकीय पक्ष करायच्या मूडमध्ये नाही. त्यांनी जे करायचं ते पावणे पाच वर्ष केलं आहे. आता शेवटचे तीन महिने त्यांना असलं काही करायचं नाही, त्यांना त्यांच्या मार्गानंच जायचं आहे, त्यांना बहुमताच्या दिशेनं जायचं आहे, त्यांना त्यांच्या सगळ्याच जागा जास्त निवडून आणायच्यात. त्यामुळं काँग्रेस घ्या, राष्ट्रवादी घ्या, भाजप घ्या किंवा एकनाथ शिंदेची पार्टी, कोण कुठलीही पार्टी घेतली तरी ते एकेका जागेसाठी एकेका कार्यकर्त्याला समोर घेऊन त्यांच्याशी डिस्कस करणं आणि विषय पुढे नेणं असा शांततेत कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे आपण आपल्याकडे जे कार्यक्रम म्हणतो त्यातला हा शांततेत कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळं पटकन त्याच्यावर निर्णय होईल असं अजिबात होईल असं वाटत
या सगळ्यावर सविस्तर येऊ, पण त्याच्या आधी एक कॉमन मनात येणारा प्रश्न असा की मान्य आहे की इलेक्शन खूप उशीर आहे, पण उमेदवारांना वीस बावीस पंचवीस लाख लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. काही ठिकाणी भाजपनं, उदाहरणार्थ पुण्यात आपण जिथं बसलोय, उमेदवार जाहीर करून आघाडी घेतलेली आहे, तेवीस चोवीस एक उमेदवार जाहीर केलेले आहेत, पण अजून जवळपास निम्म्या जागांच्या लढती स्पष्ट नाही आहेत. मग वीस वीस पंचवीस पंचवीस लाख लोकांपर्यंत दोन्ही बाजूचे लोक पोहोचणार कधी?
नाही. आपण दोन वेगवेगळ्या अँगलनं बघू. एक म्हणजे लोकसभेचं सरासरी मतदान साठ टक्क्याच्या आसपास जातं. साठ टक्के मतदान हे गृहीत धरलं, चाळीस टक्के लोक मतदानाला फिरकत नाहीत. अशा वेळी वीस लाख लोकसंख्येच्या मतदार मतदार म्हणजे काय मतदारसंघामध्ये साधारण बारा लाख मतदानांपर्यंत पोहोचायचं. याच्यासाठीची साधनं, याच्यासाठीची यंत्रणा ही राष्ट्रीय पक्ष आणि अगदी प्रादेशिक पक्षांनी त्यांच्याकडे ती यंत्रणा बळकट आहे. दुसरं, आत्ताच्या काळामध्ये मीडियाच्या इतक्या प्रचंड एक्सप्लोजनमध्ये मतदारांपर्यंत विचार घेऊन जायला फार काय अडचणीचा भाग नाही. हे आधी घडलं नाही का, अगदीच एकोणीसच्या इलेक्शनला सुद्धा जानेवारीमध्ये पक्षप्रवेश करून फेब्रुवारी मार्चमध्ये मतदानाला उभा राहिलेत आणि निवडून आलेत असंही घडलेलं आहे. त्यामुळं तिथं प्रश्न आत्ता फार मोठा लोकांपर्यंत पोहोचणं हा प्रश्न वाटत नाही मला. मुद्दा असा आहे की राजकीय पक्षांना त्यांच्या भूमिका घेऊन जायच्यात आणि महाराष्ट्रातली विशेषतः आप आपल्या भागा अशी परिस्थिती आहे की कुठला पक्ष कुणाबरोबर आहे लोकांना कन्फ्युजन होतं. लोक कन्फ्युजनमध्ये ठेवणं, मतदार कन्फ्युजनमध्ये राहणं आणि राजकीय पक्षांनी त्यांच्या त्यांच्या रचना सुट्या करून घेणं अशी आत्ताची सुरू असलेली प्रक्रिया. आता यातला त्यांनी जी ढोबळमानानं विभागणी दिसते ती अशी दिसते की जिथं जागा ज्याच्या अतिशय कन्फर्म आहेत, आपण पुण्याचं म्हटलं जिथं पुण्यामध्ये भाजपची जागा सर्वाधिक शक्यता असलेली आहे, ही विरोधकही मान्य करतील, त्याच्यात शक्यतांमध्ये विरोधकही मान्य करू शकतील, अशा जागा लवकर या जागांवरची तडजोड लवकर काढवणं. यात दुसऱ्या पक्षाला समजा उद्या इथनं दुसरं कोणी उभं राहायचं ठरवलं असतं तर त्यांच्याकडे तेवढी कपॅसिटी आहे का, तर ती नाही आहे. त्यामुळे त्यांनी भाजप जागा उभी करते तर उभी करू दिली, काँग्रेस उभं करते तर उभं करू दिलं. जिथं त्याच्यानंतरचा टप्पा होता निगोशिएशनचा, जो महाराष्ट्रातल्या एकोणीस ते चोवीसच्या बदलांचा टप्पा आहे. काही जागांवर शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, काही जागांवर उद्धव ठाकरेंच्या गटाचे उमेदवार होते. मग ह्या जागा कुणाला द्यायच्या, मग ह्या भाजपने मागायच्या का ह्या अजित पवारांनी मागायच्या की शिंदेनी मागायच्या, हा दुसरा टप्पा होता. आणि तिसरा होता जिथं पहिल्यापासून वाद वाद आहेत. म्हणजे अगदी तुम्ही सांगलीची जागा घेतली तर तिथं वाद होणारच आहे, तिथल्या जागेमध्ये फार तडजोड होणार नाही आहे. तिथं एका एका टप्प्यावर एकनाथ शिंदेंचा गट काँग्रेसचा गट पुढे होईल, एका टप्प्यावर उद्धव ठाकरेंचा पुढे होईल, कारण तिथं प्रत्येकाची त्यांचे त्यांचे स्थानिक पातळीवरचे स्टेक्स खूप मोठ्या प्रमाणावर गुंतलेले आहेत. अशा जागा जर काढल्या तर ह्या तीन टप्प्यांची चाळणी बघितली तर आत्ता ज्या जागा शिल्लक आहेत त्या महाराष्ट्रातली गेल्या अड पाच वर्षातली परिस्थिती आणि स्थानिक पातळीवरचे डिमांड्स यामुळे या जागांच्या अधिकृत घोषणा बाकी आहेत. अगदी आपण आज रेकॉर्ड करेपर्यंत सुनेत्रा पवारांची अधिकृत उमेदवारी कुठं घोषित झाली आहे? एक पत्रकार परिषदेत नाव सांगणं वेगळं आणि एक पूर्ण नाव घोषित करणं वेगळं. प्रचार सुरू झाला का झाला, अनेक उमेदवारांच्या उमेदवारी घोषितच प्रत्यक्षात झालेल्या नाही आहेत, पण त्यांना सूचना दिल्यात की तुम्ही प्रचार सुरू करा. अशा ठिकाणी कॉम्प्रोमाइजला नंतर वाव राहतो, हा एक भाग. दुसरा, तिथं जर काही वाद होणार असेल तर तो वाद निवडायला त्यांना एक दोन तीन दिवस मिळतात. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या टप जिथं कॉम्प्रोमाइजेस करावे लागतील त्या जागा अजून सावकाश जाहीर करतात आणि जिथं त्यांना तडजोड करणं प्रत्येक पक्षाला भाग आहे, प्रत्येक पक्षाला तडजोड करावं लागणार आहे, त्या जागा शेवटच्या अगदी मतदानाच्या निवडणूक अर्ज दाखल करायच्या आधी दहा बारा दिवस जाहीर करतील. याचं कारण मग विरोधकांना वाव मिळत नाही. समजा फुटीर कोण होणार आहे तर त्याला संधी मिळत नाही. हा हे टप्पे साधारण आहेत, या तीन टप्प्यांमध्ये आत्ता सगळं सुरू आहे. पण जिथं फिक्स आहेत, जिथं सुधीर मुनगंटीवारांसारखा नेत्याला उमेदवारी द्यायचं भाजपचं फिक्स होतं तिथं दिली, जिथं धानोरकरांच्या पत्नीला उमेदवारी द्यायची होती तिथं दिली, कारण या जागांवर अजून कोणी स्टेक्स लावलेले नाही आहेत. पण जिथं स्टेक्स मल्टिपल स्टेक्स इन्व्हॉल्व आहेत, पक्षांचे, व्यक्तींचे, स्थानिक नेत्यांचे, तिथं मात्र एक एक टप्पा घेऊन, म्हणून पाच टप्पे आहेत ना, लोकांना पाहिजे म्हणून लगेच कशाला जाहीर करा, पाच टप्पे आहेत तर सावकाश करू, हा अप्रोच आत्ता दिसतो.
मुनगंटीवारांचा विषय काढला म्हणून सहज तो विदर्भातला प्रश्न घेऊन घेतो, कारण तिथली निवडणूक पहिल्या टप्प्यात आहे. काँग्रेसची मानसिकता ही लढायची राहिलेली नाही असं म्हणतात, कारण इथं राज्यातला नेता बाय फोर्स का विना केंद्रात लढवला जातो सुधीर मुनगंटीवार. आणि दुसऱ्या बाजूला खूप मध्ये बातम्या आल्या, ट्विटरवरती आलं, वेगवेगळ्या पत्रकारांनी सांगितलं की नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार या दोघांनाही लढवायची काँग्रेस श्रेष्ठींची इच्छा होती, मात्र त्यांनी नकार दिला. याचा अर्थ काँग्रेसला देशापेक्षा राज्यात ब्रायटर फ्युचर दिसतंय का, आणि म्हणून कुठलाही प्रमुख नेता केंद्रात जायला स्वतःला लांब करायला बघतोय का?
स्वाभाविक आहे, त्यात त्या नेत्यांच्या असं आत्ता कोण म्हणत नाही की काँग्रेस दोन हजार चोवीसच्या काय निकालानंतर जूनमध्ये काँग्रेस सत्तेवर असेल, असं तर कोण म्हणत नाही. त्यामुळं काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना त्यांची जागा सोडून दुसरीकडे जायला नको वाटणं यात काही गैर त्यांच्या राजकीय करिअर म्हणून गैर नाही आहे. पण त्यातही वडेट्टीवारांची केस ही पूर्णपणाने वेगळी आहे. वडेट्टीवारांचं दबावाचं राजकारण होतं आणि ते उघडपणानं दिसत होतं की ते कुणाच्या फेवरसाठी करतात. ज्यावेळी विजय वडेट्टीवार, शिवानी वडेट्टीवार दिल्लीपर्यंत जाऊन आठ आठ दिवस प्रेशर आणत होते की आम्हाला उमेदवारी पाहिजे आहे, त्यावेळी त्यांनी त्या मतदारसंघामध्ये तयारी केलेली होती का? त्यांनी तिथं काही दोन चार वर्ष दिलेले आहेत का आधी? पण धानोरकरांची केससुद्धा अशी नव्हती की काँग्रेसनं ती स्वतःची म्हणून विजय मानावा, कारण बाळू धानोरकरांचा एकमेव उमेदवार असा होता काँग्रेसचा दोन हजार एकोणीसला निवडून आला आणि तोही शिवसेनेतनं आयात केलेला उमेदवार होता. त्यामुळे तिथं काँग्रेसचं फार काहीतरी फार प्रचंड कर्तृत्व गेल्या पाच वर्षात आहे असं काही वातावरण नव्हतं. मग हे फायद्याचं कुणाला होतं? तर धानोरकरांची जात असेल, धानोरकरांच्या पत्नीची आत्ता विद्यमान आमदारांची असलेली मिसेस धानोरकरांची प्रतिमा असेल, ह्या गोष्टी या अँटी बी जे पी जात होत्या यात सत्य आहे. मग अँटी बी जे पी जात असताना ज्या पद्धतीनं वडेट्टीवार प्रेशर आणत होते पक्षावर, तर त्यांनी आधी वर्षभर कुठं सांगितलेलं होतं का की मी तिथनं सीट लढवणार आहे? हा खरं तर हा त्यांनी त्यांच्या मतदारसंघापुरता बघितलेला भाग होता, पण प्रत्यक्षात त्याचा काँग्रेसच्या अगदी गल्लीबोळातल्या महाराष्ट्राच्या एक दुसऱ्या टोकाच्या कार्यकर्त्याच्या नैतिकतेवर परिणाम होतो ना, की आपलाच नेता अशा पद्धतीनं का करतोय? त्यांनी स्वतःच लढवली असती इलेक्शन तर पूर्ण वेगळी बाब होती, पण ते मुलीचं नाव पुढं करत होते. पटोलेंनी स्वतः, पटोलेंची केस पूर्ण वेगळी, पटोलेंच्या केसचा धानोरकरांच्या किंवा इकड चंद्रपूरशी संबंध जोडता येणार नाही, पण ह्या लोकांनी त्यांच्या स्वतःच्या जागा सेफ ठेवायच्या विधिमंडळातल्या, कारण त्यांना महाराष्ट्रातल्या विधिमंडळामध्ये काही करून सत्तेत येता येईल एकोणीसला कळलेलं. ती जागा सेफ ठेव, विरोधी म्हणून ती दिल्लीमध्ये विरोधी पक्षात फिरण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सत्तेच्या जवळ राहणं कधीही सोयीचं वाटतं, त्यामुळे त्यांनी तो मार्ग पत्करला. पण वडेट्टीवारांच्या केसमध्ये क्लिअर कट होतं की तो दबाव होता जो काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी जुमानला नाही, खूप चांगलं झालं. त्या दबावाला जुमानला असतं त्यांनी तर आत्ता तिथं वंचित नाही जागा उभी केली आहे. या परिस्थितीमध्ये तिथं भाजपला टक्करच देता आली नसती. जे भाजपला विदर्भामध्ये टक्कर देण्याची एकच जागा आहे तिथं ते खूप स्ट्रॉंगली काँग्रेस काम करेल असं आत्ताच्या वरनं किमान दिसतंय.
आपण वंचितचा उल्लेख केलात म्हणून दोन घटना घडल्या. एक, वंचित महाविकास आघाडी बरोबर नाही हे स्पष्ट झालं, त्यांचे एकोणीस उमेदवार उभे राहिलेले आहेत. प्रश्न असा, वंचितची पूर्वीसारखी ताकद आहे का? वंचित भाजपची बी टीम बी टीम आहे का? आणि यावेळेला वंचितमुळं महायुतीच्या जागा वाढणार का? ह्यालाच जोडून दुसरा प्रश्न, महादेव जानकर रासप पक्ष छोटा असला तरी एक विशिष्ट समाज त्यांच्याबरोबर आहे आणि काही लोकसभा मतदारसंघात त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. दोन दिवस आधी ते माढ्यातनं जवळपास महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं होतं, ते महायुतीत गेले. या दोन्ही पक्षांचा काय काय घडेल?
वंचितचा विचार करताना मला असं वाटतं की एकतर prakash आंबेडकरांच्या इंटेलिजन्सला प्रस्थापित राजकीय पक्ष अंडर एस्टिमेट करतात. म्हणजे तुमच्या जागा किती निवडून आल्या ह्याच्या बळावर सगळे निकष ठरत नसतात. असं असतं तर मनसेच्या मागं आत्ता भाजपनं लागायचं काहीच कारण होतं, मनसेची जागाच नाही आहे. पण prakash ambedkarांना मानणारा महाराष्ट्रात एक मोठ्या संख्येनं वर्ग आहे. तो दलित आहे, मायनॉरिटीमधला आहे, तो इतर जातींमधला आहे आणि prakash ambedkar रॅशनली आपल्या बाबतीत बोलू शकतात, निर्णय घेऊ शकतात, आपल्याला दिशा देऊ शकतात, हा ठाम विश्वास आहे. हा विश्वास काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे, आत्ता उद्धव ठाकरेंचा गट आहे, यांच्यामधल्या प्रस्थापित नेत्यांना पहिल्यापासून नाही आहे. एकोणीसला जसं आपण म्हणतोय की प्रकाश आंबेडकरांमुळं काँग्रेसचे उमेदवार पडले, हा आपण पाच वर्ष प्रचार ऐकला, तेवढा प्रकाश आंबेडकरांची एक स्ट्रॉंग बाजू पण होती की तुम्ही मला माझे उमेदवार पाडलेत असा आरोप खरं तर मी करायला पाहिजे, कारण माझे दोन नंबरला आलेत, माझे तीन नंबरला खूप जवळ आहेत तुमच्या, तर तुम्ही जर मला सपोर्ट केला असता तर माझे अकरा निवडून आले असते, असा स्टँड prakash ambedkarही घेत राहिले. बी टीम म्हणून हिणवणं खूप सोपं आहे, मग केजरीवालांनी बी टीम म्हणतच होते ना, मग आता आपण म्हणू का तसं? त्यामुळं आंबेडकरांनी त्यांची भूमिका कधीही बदललेली नाही. आंबेडकर त्यांच्या भूमिकेच्या बाबतीत स्ट्रॉंग आहेत. जो विचार होतो प्रामुख्यानं तो प्रस्थापित चार पक्षांच्या दृष्टीनं आंबेडकरांकडे बघितला तर त्यांच्या उपयुक्तता, आंबेडकरांच्या पक्षाची मला उपयुक्तता किती आहे, युटिलिटी व्हॅल्यू मला किती आहे, त्याच्यावर मी आंबेडकरांचं स्थान ठरवतो. जर ती माझ्या विरोधात जाते तर मी भाजपची बी टीम म्हणणार, जर ती माझ्या बाजूने येत असेल तर आंबेडकर हे अतिशय पुरोगामी चळवळीचे नेते आहेत म्हणणार. हा दुटप्पीपणा दीर्घकाळ महाराष्ट्रात पाच वर्ष चाललेला आहे, जो आत्ताच्या काळामध्ये विशेषतः काँग्रेसनं एक पाऊल मागं घेऊन वंचित बरोबर तडजोड करायला हवी होती, जी केली नाही. तरीसुद्धा वंचित आणि काँग्रेसमध्ये काही काही जागांवर तडजोड झाली आणि वंचितनं सात जागांवर पाठिंबा देऊ केला. हीच भूमिका उद्धव ठाकरेंनी वंचितला आधी सगळ्यात बरोबर घेतलं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये यात कुठं चर्चेत आलेले नाहीत. sharad pawar आंनी वंचित बरोबर prakash ambedkar आले पाहिजे असं सतत सांगितलं. प्रत्यक्षात गेल्या दोन आठवड्यातल्या घडामोडी बघितल्या तर वंचितबद्दल कोणच काय बोलायला तयार नाही. आणि मग त्याच्यासाठी म्हटलं जातं की वंचित खूप अटी लागतंय, वंचित न यायचंच नाही आहे. पण ज्यावेळी तुम्ही तुमची एक मानसिकता करून बसताय की ही भाजपची बी टीम आहे, ही आपल्याला यांना आपण जर दिलं नाही तर हे आपल्याला पाडतील, असं का नाही विचार केला की यांच्या हे जर दहा मागतायत तर आपण चार बरोबर बसू, तडजोड करू, पण चारच्या ऐवजी सहापर्यंत जाऊ, पण सहाच्या सहा निवडून आणू, असा विचार कुठं केला? असा विचार न केल्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की आंबेडकरांची प्रतिमा एक विचित्र दिशेनं रंगवायचा प्रयत्न झाला की भाजपची बी टीम आहे. मला नाही वाटत असं की हा प्रचार खूप तळापर्यंत पोचवला पोचला जाईल, कारण आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो काही एका विशिष्ट भागात आहे, मराठवाड्यातच आहे आणि विदर्भातच आहे असं नाही, तो सगळीकडे आहे, पुण्यापर्यंत आहे. त्यामुळं तो वर्ग त्यांच्या पाठीशी राहील. आता मुद्दा आहे की त्यांची मतं कमी झाली का जास्त झाली, तर आकडेवारी असं सांगते की विधान लोकसभेला त्यांना जेवढी मतं मिळाली त्याच्यापेक्षा निम्मी मतं विधानसभेला मिळालेली होती. त्यावेळी सुद्धा काँग्रेसची त्या पिरियडमधली काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका होती की भाजपची बी टीम आहे. आता आता पुन्हा जर त्या आता पुन्हा तुम्ही ज्यावेळी दीड महिना त्यांच्याबरोबर चर्चेला बसता, तडजोड करायचा प्रयत्न करता, चार गोष्टी त्यांच्याकडनं मागता, अपेक्षा व्यक्त करता, त्यावेळी पुन्हा तुमच्याबरोबर आले नाहीत म्हणून जर बी टीम म्हणून शिक्का मारला तर मला नाही वाटत की लोक विधानसभेसारखाच विचार अगदी लोकसभेला करतात. त्यामुळे पुन्हा ते त्यांच्या बाजूनं उभं राहू शकतात. एक उदाहरण घेऊ, कोल्हापूरसारख्या ठिकाणी हातकणंगलेमध्ये डी सी पाटलांची उमेदवारी आज त्यांनी जाहीर केली. डी सी पाटलांची स्वतःची कपॅसिटी आहे, चाळीस पन्नास हजार साठ हजार मतं असतील, लाखभर मतं असतील घ्यायची त्या मतदारसंघामध्ये. तिथं जर राजू शेट्टी उमेदवार असणार आहेत आणि राजू शेट्टी हे जर महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर पुढे येणार आहेत तर या सगळ्यांनी मिळून जबाबदारी होती की डी सी पाटील उभारू नयेत यासाठी आंबेडकरांबरोबर बसणं. ज्या पद्धतीनं वागवलं गेलं त्याच्यावर आंबेडकरांचा राग असणं स्वाभाविक आहे, त्यात त्यांचं काही गैर नाही. एक दोन इलेक्शननी काय आंबेडकरांची सगळीच क्रेडिबिलिटी ठरवणारं असंही नसतं. असं असतं तर मग चौदाला कोण कुठल्या पक्षात होतो शोधायला गेलं तर आत्ता ते कुठल्याच पक्षात सापडणार नाहीत. त्यामुळे लोक तसा विचार न करता त्या माणसाच्या भूमिकेमध्ये बदल जरी असला तरी त्या बदलामधलं सातत्य काय हे लोक बघत राहतील. आणि आंबेडकरांनी त्यांची क्लॅरिटी ठेवली आहे की तुमच्याबरोबर नाही आलो तर मी काय तुमच्या विरोधात नाही आहे, मी माझी आघाडी तयार करेन आणि मग मला पाहिजे तसं राजकारण करेन. त्यामुळं मतं कमी होतील जास्त होतील याच्यापेक्षा आंबेडकरांना बरोबर न घेतल्याचे परिणाम महाविकास आघाडीला भोगावे लागतील हे क्लिअर कट वाटतं मला.
आणि महादेव जानकरांबद्दल?
महादेव जानकरांचा दोन मतदार दोन तीन मतदारसंघांवर प्रभाव पडला असता. माढ्यापेक्षा त्यांना परभणीमध्ये त्यांच्या त्यांच्या अंतर्गत ज्या काही आधीपर्यंत चर्चा होत्या त्याच्यात परभणी हा सुद्धा फेवरेट मतदारसंघ होता. सी जानकर जर घेतले नसते तर काय झालं असतं तर माढ्यासारख्या ठिकाणी भाजपला फटका बसला असता, हे त्यांनाही माहिती आहे. हा फक्त फटका माढ्यात बसला नसता, बारामतीसारख्या ठिकाणी सुद्धा एक मोठा वर्ग आहे जो जानकरांच्या जानकरांनी संघटन त्या वर्गाचं धनगर समाजाचं केलेलं आहे. सोलापूरसारख्या ठिकाणी धनगर समाजाचं संघटन आहे. अशा एक चार पाच मतदारसंघामध्ये जानकरांचा प्रभाव आहे. तो प्रभाव अगदी थेट विनिंग मार्जिनचा आहे असा अजिबात नाही, पण ते ज्याच्या पारड्यात मत टाकतील तो विजयी व्हायची शक्यता सर्वाधिक आहे इतकं राहतं. अशा केसमध्ये जानकरांना माढ्यापेक्षा परभणी जास्त सेफ वाटत असेल, परभणी हा एकूण एन डी एमध्ये जर जास्त जानकरांसाठीचा सेफ मतदारसंघ वाटत असेल तर त्यांनी तो देणं आणि जानकरांनी ती तयारी दाखवणं की मी उभा राहणार आहे इथनं आणि मी निवडून येणार आहे, नाहीतर मी माझाच भाग माझ्याच एरियात उभा राहतो, त्याच्या पलीकडे मी बघणार नाही, असं त्यांनी केलं नाही. त्यांनी बदलाची तयारी दाखवली, एन डी एनं त्यांच्यावर एक जबाबदारी दिली आहे ती पूर्ण करतायत. पण हे जर आले नसते जानकर तर जसं वंचित न आल्यामुळं महाविकास आघाडीला एक फटका बसू शकतो, तसा जानकर न आल्यामुळं किमान चार मतदारसंघामध्ये एन डी एला सुद्धा मोठ्या प्रमाणावर फटका बसला असता. तो फटका आत्ता ब्रीच केला गेला आहे जानकरांच्या येण्यामुळं. आणि ह्या छोट्या पक्षांशी छोट्या गटांशी तडजोडी करत जाणं, त्यांच्या त्यांना पुढच्या काळातल्या प्लॅनिंग असेल, असेंब्लीचं असेल, त्यांच्या जिल्हा परिषदेपर्यंत असेल, याच्यासाठीचं एक ॲश्युरन्स देत जाणं, या पायरीवर आत्ता तरी किमान महाविकास आघाडीपेक्षा एन डी एनं गेल्या पंधरा दिवसांमध्ये खूप जोरदार पुढ आघाडी घेतली असं दिसतं.
मी त्याच्यावरच येणार होतो की एक एक जागा जोडत जाण्याची विशेषतः भाजपची स्ट्रॅटेजी असं दिसतं आणि या सगळ्या घडामोडींचा केंद्रबिंदू हा सागर बंगला दिसतो की जो मध्यंतरी सगळ्याच टी व्ही चॅनलने एक दिवस हेडलाईन केली की सगळ्या लाटा सागराला जाऊन मिळतात. आणि तर हे नक्की काय गणित आहे? एका बाजूला शिंदे गटाशी अजून जागांचं बार्गेनिंग चालू आहे, बऱ्याच ठिकाणी अडचणी आहेत, सहा सात जागा महायुतीतल्याही अशा आहेत की जिथं अडचण आहे, पण दुसऱ्या बाजूला एक एक जागेवर बेरीज करत बसायची ती चालू आहे एका बाजूला आणि महाविकास आघाडी मात्र काही करत नाही. काय आहे ना?
महाविकास आघाडीचं आत्ताचं स्टेटस म्हणजे आपण उलट विरोधी पक्ष म्हणून पहिल्यांदा महाविकास आघाडीनं त्यांच्या एका तडजोडीनंतर जसं वंचितपासून आता स्वतंत्र होऊन त्यांच्या त्या महाविकास आघाडी म्हणून करतात, अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये udhhav thackeray गट हा खूप मागं खेचला गेला. कोल्हापूरसारखी जागा शाहू महाराजांना शाहू महाराजांसाठी म्हणून त्यांनी काँग्रेसला दिली. सांगलीसारख्या जागेमध्ये तडजोड करायला नकार दिला, पण हातकणंगलेसारख्या जागेमध्ये काहीच चर्चा झाली नाही. मग तिथं कदाचित होऊ शकले असते ना की नाही आमच्याकडे या, आमच्या मत उभं राहा. शाहू महाराजांनाही आग्रह केला का नाही माहीत नाही, पण इतक्या जोरकसपणे आग्रह झाला का नाही तुम्ही आमच्याकडे उभं राहा. कोल्हापूरसारख्या ठिकाणी जिथं दोन हजार चौदाला सात आमदार शिवसेनेचे आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये दोन्ही खासदार शिवसेनेचे आहेत, अशा ठिकाणी जर उद्धव ठाकरेंचा एकही कार्यकर्ता आत्ता कुठल्याही इलेक्शनमध्ये उभा राहणार नसेल तर आपण पक्ष म्हणून कुठं आलो हे कधीतरी बघावं लागेल. मग एकनाथ शिंदेंचा आरोप खरा का खोटा हा राजकारणाचा भाग झाला. कार्यकर्ता म्हणून कॉमन शिवसैनिकाला हे बरं वाटतंय का? शाहू महाराजांच्या मागं उभं राहील का शिवसैनिक हा स्थानिक पातळीवरच्या राजकारणाचा भाग राहील, पण त्याचं पक्ष म्हणून मॉरलचा शिवसेनेचा उद्धव ठाकरेंनी मुंबईत बसून किती विचार केला तर तो मला नाही वाटत की तो फार चांगला केला. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या बाजूनं त्यांच्या ज्या ठरलेल्या जागा जिथं शक्य आहे, शरद पवारांमधला सगळ्यात महत्त्वाचा काय राजकारणातला गुण आत्तापर्यंतचा मानतात तो पेशन्स आहे. सगळ्यांची खेळी झाल्यानंतर पवार त्यांच्या खेळीला सुरुवात करते. मग ती खेळी काय असेल, आत्ता तरी पवारांनी फक्त त्यांच्या ज्या अगदी ठरलेल्या जागा आहेत त्याच मतदारसंघांभोवती स्वतःचं राजकारण ठेवलं. त्यातही पुण्यासारख्या ठिकाणी शिरूरमध्ये आहे, बारामतीसारखं बारामती मतदारसंघ आहे, इथं ते खूप स्ट्रॉंगली त्यांच्या पद्धतीनं काम करतात. आणि बाकीच्या ठिकाणी त्यांनी आत्तापर्यंत तरी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षांच्या पाठीशी उभं राहायची गॅरंटी दिली आहे. त्यामुळे तिथं त्यांनी कुठं कॉम्प्रोम काय ताणवून धरले असं दिसत नाही. माढ्यासारख्या ठिकाणी ज्यावेळी त्यांना दिसतंय की भाजपमध्ये अंतर्गत दोन गट तयार होतात त्यावेळी त्यां स्वाभाविकपणे एक गट आपल्याकडे येईल याच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यात आजपर्यंत तळ्यात मळ्यात मोहिते पाटलांचं सुरू आहे. अशा केसमध्ये आज प्रवीण गायकवाडांनी एंट्री केली आहे की जर मला तुम्ही माढ्यातनं उमेदवारी दिली तर मी माढ्यात जाऊन लढीन आणि पण तुमच्या तिकिटावर लढीन, sharad pawar आंच्या तुतारी चिन्हावर लढीन. तर हे तिथलं जे चिन्ह कुठलं घ्यायचं, मग आपलं इतक्या वर्षाचं राजकारण बदलायचं का, यात माढाचा विषय अडकून पडला. आता जर महाविकास आघाडीच्या दिशेनं झाल्यानंतर आपण महा एन डी एकडे जर बघितलं, आत्ता राज्य सरकार म्हणून सागर बंगल्याचा उल्लेख झाला की हे जे एकोणीस ते चोवीस ह्या काळातले जे स्थलांतरित बरेचसे नेते मंडळी आहेत हे आणलेतच देवेंद्र फडणवीसांनी, तर त्यांची ती जबाबदारीच आहे की त्यांना हर्षवर्धन पाटील नाराज असतील तर हर्षवर्धन पाटलांची नाराजी अमित शहा काढायची काहीच संबंध नाही. हा घेतलेला आहे स्थानिक पातळीवर त्यांच्या स्थानिक राजकारणासाठी. अशा वेळी हर्षवर्धननी ओके राहिलं पाहिजे, अजून चार नेत्यांनी ओके राहिलं पाहिजे, ही जबाबदारी स्वाभाविकपणे देवेंद्र फडणवीसांवर येऊन पडते. वर दिसतं असं की त्या लाटा सागर बंगल्यावर जाऊन आदळत आहेत, ही बातमीची हेडिंग म्हणून छान आहे. प्रत्यक्षात फडणवीसांची जबाबदारी एकोणीसपेक्षा आत्ता जास्त वाढली ना. त्यांनी इतके सारे नेते घेतलेत, त्यांना द्यायला त्यावेळी एकच पक्ष होता, आता तीन तीन पक्षांमध्ये त्यांची वाटणी करावी लागते. आधी एकच मी एकटा निर्णय घेऊ शकत होतो, आता प्रत्येक वेळी निर्णय घ्यायला मला अजून दोन उपमुख्य काय एक मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री त्यांच्याबरोबर बसावं लागतं आणि मग कन्व्हिन्स करून एक उमेदवार ठरवावा लागतो. ही त्यामुळे पाच स्टेजची निवडणूक ही सगळ्यात जास्त फायद्याची एन डी एला आहे. जेवढे जेवढे विरोधी प्रवाह आहेत, जेवढे जेवढे विरोधक आहेत, पक्षांतर्गत विरोधक आहेत, संभाव्य बंडखोर आहेत, या सगळ्यांना शांत करण्यासाठी पाच टप्पे खूप चांगले झाले. त्यामुळे ते थंडा करके खाओ, आज बंड करायची भाषा करतो, जी निवडणूक कधी आहे, अजून तीन आठवड्याने, ओके मग अजून शांत बस, अजून पुढच्या आठवड्यात तुझं बघू. या कंडिशनला नेत्यांचा पेशन्स सुटेल. पण ज्या पद्धतीनं आत्ता काय फडणवीस आहेत किंवा अगदी शिंदेंनी सुद्धा पेशन्स खूप दाखवलेला आहे. आत्तापर्यंत अधिकृत पातळीवर घोषणा झाली नसली तरी आढळरावांना पक्षामध्ये घेताना आणि त्यांच्या प्रचाराचं काय स्वतःच घोषणा करताना अजित पवारांनी दाखवलेला पेशन्स आहे. हे खूप शांतपणाने एक एक जागेवर करतात. त्यांना माहिती आहे की आत्ता जेवढे इतर तीन विरोधात आपल्या तीन आहेत पक्ष आणि वंचितसारखा घटक आहे, या प्रत्येकाला या प्रत्येकामधल्या नाराजीचा एक टक्का वाटा जरी आपण वळवू शकलो तरी आपण एज होऊ शकू, आपण पुढे जाऊ शकू. आणि असं करत करत तुम्ही एक महिन्यापूर्वीचं वातावरण बघा आणि आजचं बघा, यात कुठंतरी दिसतं ना की हा पूर्णपणानं जो झुकलेला भाग होता. महाराष्ट्रात जानेवारीमध्ये खरंच परिस्थिती अशी होती का की भाजपची पूर्ण लाट आहे किंवा मोदींची लाटच सुरू आहे असं नव्हतं. महाराष्ट्र हा बंडखोर पद्धतीनं विरोधात जात होता हे स्पष्ट होतं. जसं बंगाल जातोय तसा महाराष्ट्र जात होता. पण इंटेन्सिटी कुठंतरी ते टप्प्याटप्प्यानं कमी आणतायत, कारण ही प्रचाराची गतीच एकदम स्लो आहे. त्यामुळं त्यांनी निर्णय घेऊन त्यां तो निर्णय अंमलात आणेपर्यंत लोक कंटाळतात, ते कंटाळत नाहीत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे अगदी आदल्या दिवशीपर्यंत कार्यकर्ते जात राहतील, कारण जबाबदारी मी घेतली आहे तर मला त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांना टाळून मी ही जबाबदारी दुसऱ्यांना बघावी असं होणार नाही. गडकरी राज्याच्या प्रचारात लक्ष देत नाहीत, प्रदेशाध्यक्ष म्हणून बावनकुळेंची जबाबदारी पूर्णपणानं वेगळी राहते. अशावेळी devendra fadanvis सर केंद्रवरती राहणार, केंद्रस्थानी राहणार आणि त्यांना ती जबाबदारी पार पाडायला लागणार. त्यामुळं आपल्याला जरी तसं दिसत असलं त्या लाटा आहेत तरी ते ऑब्व्हियसली वाराच तिकडनं वाहत होता, त्यामुळे सगळ्या तिथं जाऊन आदळणार आहे.